1995 ते 1997 या कालावधीत माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी शासनाकडून मिळणाऱ्या शासकीय सदनिका घेतल्या होत्या. त्यावेळी त्यांनी आपले उत्पन्न कमी असल्याचे आणि स्वतःकडे अन्य कोणतेही घर नसल्याची माहिती शासनाला दिली होती. या आधारे त्यांना शासनामार्फत सदनिका मंजूर करण्यात आल्या. मात्र या प्रक्रियेत कागदपत्रांमध्ये फेरफार करून शासनाची फसवणूक करण्यात आल्याचा आरोप पुढे आला. या संदर्भात तत्कालीन अधिकाऱ्यांनी तक्रार नोंदवली होती. 1995 साली माणिकराव कोकाटे यांच्यावर कागदपत्रांची फेरफार आणि फसवणूक केल्याचा आरोप करण्यात आला. या प्रकरणी माजी मंत्री तुकाराम दिघोळे यांनी न्यायालयात याचिका दाखल केली होती. या याचिकेच्या आधारे नाशिकच्या सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 1997 पासून हे प्रकरण न्यायप्रविष्ट होते. अखेर न्यायालयाने माणिकराव कोकाटे आणि त्यांचे बंधू विजय कोकाटे या दोघांना दोषी ठरवत प्रत्येकी 2 वर्षांची कारावासाची शिक्षा आणि 50,000 रुपयांचा दंड ठोठावला आहे. नाशिकच्या सदनिका घोटाळा प्रकरणात दोषी ठरल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा देणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्यावर मुंबईतील लीलावती रुग्णालयात अँजिओग्राफी करण्यात आली. उच्च रक्तदाबाचा त्रास वाढल्यामुळे सध्या कोकाटे अतिदक्षता विभागामध्ये उपचार घेत आहेत. सध्या रुग्णालयात त्यांची मुलगी सीमंतिनी कोकाटे आणि पत्नी सीमा कोकाटे उपस्थित असून वैद्यकीय टीम त्यांच्यावर बारकाईने लक्ष ठेवत आहे. डॉक्टरांच्या प्राथमिक अहवालानुसार कोकाटे यांना पूर्ण विश्रांतीची आवश्यकता आहे आणि कोणताही ताण येऊ नये असा सल्ला दिला आहे. नाशिक पोलिसांची टीम लीलावती रुग्णालयात आहेत. माणिकराव कोकाटे यांच्यावर अँजिओग्राफी करण्यात आली आहे. लीलावती रुग्णालय प्रशासन दुपारी 2 वाजता मेडिकल बुलेटिनद्वारे कोकाटेंच्या प्रकृतीबाबत अपडेट देणार आहे. अँजिओग्राफीच्या अहवालानंतरच वैद्यकीय उपचार, डिस्चार्ज किंवा पुढील देखरेखीबाबत निर्णय घेतला जाईल. जो वैद्यकीय अहवाल येईल तो अहवाल पोलीस कोर्टात सादर करणार आहेत. त्यामुळे आता माणिकराव कोकाटेंच्या प्रकृतीबाबत काय अपडेट समोर येणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मात्र इकडे सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या समर्थकांनी त्यांच्या प्रकृतीसाठी देवाकडे धावा घेत त्यांना साकडे घालण्यात येत आहे. शुक्रवार दिनांक 19 डिसेंबर रोजी शहरातील गोंदेश्वर मंदिरात सकाळपासूनच विविध धार्मिक पूजा अर्चा करून त्यांच्या तब्येतीबाबत व आलेल्या संकटातून त्यांना बाहेर काढण्याचे साकडे घालण्यात येत आहे. SN न्यूजसाठी आदित्य हटकर.
जय जिजाऊ, जय शिवराय. आपल्या महाराष्ट्रामधले लाडके, आपल्या सिन्नर तालुक्याचे भाग्यविधाते, महाराष्ट्र राज्याचे क्रीडा मंत्री, आमच्या सर्वांचे मार्गदर्शक माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्यावर जो काळाने घाला घातला, आपल्या महाराष्ट्रामध्ये आज जो काय प्रकार घडत आहे, जो प्रकार राजकीय नेते आपल्या साहेबांवर पाडत आहात, साहेबांच्या दूरदृष्टिकोनाने या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये असंख्य प्रकार घडले असतील या बाबतीत, परंतु साहेबांनाच यांनी का टार्गेट केलं? आणि साहेबांची प्रकृती खूप गंभीर असल्यामुळे साहेब लीलावती हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असल्याबद्दल या ठिकाणी आम्ही सर्व सिन्नर तालुक्यामधले सिन्नरवासीय व तमाम महिला आणि बंधू भगिनी या ठिकाणी मोठ्या संख्येने साहेबांसाठी दीर्घ आयुष्य लागो यासाठी आम्ही देवासाठी साकडं घालत आहे. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे देवादिदेव महादेवा, आज महाराष्ट्र राज्याचे क्रीडामंत्री यांच्यावर अरिष्ट आलेले आहे. त्यासाठी या सिन्नरमधील हजारोंच्या संख्येने महिला व या ठिकाणी पुरुष मोठ्या संख्येने या गोंदेश्वर मंदिरात जमलेले आहेत. माणिकराव कोकाटे म्हणजे एक सच्चा दिलाचा माणूस, एक प्रामाणिक माणूस, ज्यांनी आमच्या सिन्नर तालुक्याला एकदम उंचीवर नेण्याचा प्रयत्न केला. तसेच महाराष्ट्र राज्याचं क्रीडामंत्रीपदसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं भोगलं. परंतु दैववशात जे काही अरिष्ट त्यांच्यावर येऊन पडलेलं आहे तो आपल्या सर्व शक्ती, तू देवाधिदेव महादेव आहेत. सगळ्या माता भगिनी या ठिकाणी रुद्राभिषेक करत आहेत. आज या गोंदेश्वर मंदिरामध्ये रुद्राभिषेक होत आहे. सर्व मोठ्या संख्येने महिला एक प्राणकंठी आणून देवाचा धावा करतात की आमच्या माणिकरावाचं हे संकट दूर कर आणि असा धावा आमच्या त्या परमेश्वरापर्यंत जावं आणि आमच्या हे जे काही नेते मंडळी आहेत त्यांना माणिकरावांचा आवाज समजावा. एक सच्चा दिलाचा माणूस आपल्या पुनश्च एक वार आपल्या या महाराष्ट्राच्या राज्य मंडळामध्ये असावा अशी फक्त महादेव देवाधिदेव महादेवाकडे प्रार्थना करतो. आणि माणिकरावांना जे अरिष्ट आले ते त्यांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहो, त्यांना एकदम उत्तम आरोग्य आमच्या आई भगवतीच्या कृपेने, आई म्हणजे गोंदेश्वर महाराजांच्या कृपेनं त्यांचं आरोग्य एकदम उत्तम, त्यांना दीर्घायुष्य लाभो ही परमेश्वर चरणी प्रार्थना आपल्या सर्व सिन्नर तमाम सिन्नरवासियांच्या वतीनं करतो, माता भगिनींच्या वतीनं करतो, सर्व आबालवृद्धांच्या वतीनं करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.